चंदगड तालुक्यातील तेऊरवाडीत विद्यार्थ्यांनी भरवला बाजार आणि ग्रामस्थांची उत्साहानं खरेदी. दर आठवड्याला बाजार भरवा अशा व्यक्त झाल्या ग्रामस्थांच्या अपेक्षा. तेऊरवाडी विद्यामंदिरच्या पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहानं घेतला सहभाग. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, सकाळी सकाळी या बालकांनी दिलेल्या आरोळ्या तेऊरवाडी ग्रामस्थांच्या कानावर पडल्या आणि सर्वच ग्रामस्थांना आश्चर्याचा धक्का बसला. चंदगड तालुक्यातील तेऊरवाडी इथल्या मराठी विद्यामंदिरच्या इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी गावामध्ये भव्य असा बाजार भरवला. चहा पोहेच्या स्टॉलपासून मेथी, लाल भाजी, कोथिंबीर, फणस, सोले, घेवडे अशा सर्व प्रकारच्या भाज्या, विविध खाद्यपदार्थ, मोड आलेली धान्य, चिंचांचे गोळे, विविध प्रकारची मटकी आदी हजारो प्रकार या बाजारात विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवले होते. शिवाय सर्वच विद्यार्थी आपल्या जवळच्या वस्तू आणि भाजीपाला विकण्यासाठी मोठमोठ्याने आरोळा देत होते. यामुळे ग्रामस्थांना मात्र आपण खरंच बाजारात आल्याचं जाणवत होतं. विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या या वस्तू आणि भाजीपाल्याची ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने खरेदी केली. विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहाराचं तसेच खरेदी विक्रीचं ज्ञान मिळावं या उद्देशानं भरवलेल्या या बाजारात हजारो रुपयांची उलाढाल झाली. हा बाजार भरवण्यासाठी मराठी विद्यामंदिरचे मुख्याध्यापक संतान लोबो, अध्यापक संतोष सूर्यवंशी, जयवंत जाधव, विश्वनाथ मनवाडकर, अध्यापिका लता पाटील, सुनीता जाधव यांनी विशेष परिश्रम घेतलं. या बाजाराला सरपंच मनीषा पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, माध्यमिक विद्यालयाचा स्टाफ आणि विद्यार्थी यांनी भेट दिली. या निमित्तानं असाच बाजार दर आठवड्याला गावात भरला जावा अशी अपेक्षा ग्रामस्थातून व्यक्त झाली.